नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत सांगोलाच्या कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी. सांगोलाचा हा बाजार खूप प्रसिद्ध आहे. कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या राज्यातून मोठ्या प्रमाणात पशुपालक, शेतकरी आणि व्यापारी या ठिकाणी येत असतात. त्यामुळं जवळपास कोट्यावधीची उलाढाल फक्त आठवड्याला होत असते. आणि अशा या बाजारामध्ये आता आपण आहोत. तर आता आपण बघणाऱ्या या बाजारात असणाऱ्या म्हैशीची जी किमती आहेत, त्याची गुणवत्ता काय आहे, कोणकोणत्या जातीची म्हैशी या ठिकाणी येतात विकायला आणि त्याच्या खास करून किमती काय आहेत हे आता आपण जाणून घेतोय. सगळ्यात पहिल्यांदा आता आपल्यासमोर म्हैस आहे. दादा, कुठून आलाय?
आम्ही जत तालुक्यातून औंढी येथून आलेलो आहे.
हा, बरं, काय काय घेऊन आलता आजच्या बाजारात?
एक म्हैस तेवढी आणलेली आहे.
एक म्हैस तेवढे आणलाय.
हां, ती म्हैस आपली देशी गावळारमधलीच आहे.
बरं, कुठल्या जातीची म्हैस आहे काय? देशीमध्ये आहे.
हां,
बरं, दाताला वगैरे कशी काय?
दाताला जुळलेले आहे. हे चौथं येत आहे पोटातील आणि गाभण आहे.
जुळलेले. बर बर बर, चौथं येत आहे. गाभ आहे. किती महिन्याची गाभ आहे आता?
हे आता सध्या एक 8-10 दिवसात येईल.
येईल.
हां, आणि याचं दूध आहे सकाळी 4, संध्याकाळी 3, 7 लिटर दूध आहे सकाळ संध्याकाळ.
बर बर, 7 लिटर दूध आहे सकाळ संध्याकाळचं मिळून. बर बर बर,
याची किंमत आम्ही 65 सांगतो. एक 60 आलं तर आम्ही द्यायची आमची इच्छा आहे.
इच्छा आहे 60 पर्यंत द्यायची इच्छा आहे.
हां हां, आणि याची गॅरंटी फुल आहे.
फुल गॅरंटी आहे.
हां, हो हो, सत्य सत्य, तुम्ही येऊन बघू शकता.
जे तुम्ही इथं सांगताय तेच तुम्हाला तिथं दिसणार. घेऊन गेलं तर काय फसवणूक होणार नाही.
काय काय नाही, फसवणूक नाही, काय नाही.
बर बर, आपलं गोठा मोठा आहे का?
नाही नाही, गोटा नाही.
गोठा नाही, आपलं घरगुतीच करताय.
नाही, आम्ही शेतकरी माणसं, घरगुतीच. हां हां,
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8766043449.
बर, कास वगैरे दाखवताय.
हां, बघा की बघू शकता.
तर शेतकरी बंधूंनो बघू शकता, ही जी म्हैस आहे देशीमध्ये येते आणि जवळपास 7 लिटरचं सकाळ संध्याकाळचं दूध आहे. त्याची किंमत तर तुम्ही ऐकलेलं आहे. शेतकरी जर खरंच पाळणार असेल तर कमी जास्त करून देण्याची त्यांची इच्छा आहे, तर नक्कीच आपण संपर्क साधू शकता. मामा, कुठल्या गावचा?
आटपाडे.
बर, सांगोल्याच्या बाजारात काय काय घेऊन आलाय?
म्हशी आणलेत.
सगळ्या म्हशी आहेत.
हा, म्हशी आहेत.
बर, प्रत्येक आठवडे बाजारला असता काय?
प्रत्येक आठवड्या बाजारला.
बर, शेतकरी आहे का व्यापारी?
व्यापार आहे.
व्यापार करताय. बरं, मला सांगा, हे सगळ्यात पहिल्यांदा पुढची जी म्हैस आहे ती कुठल्या जातीची आहे?
हे मुरा जातीचे आहे.
मुरा जातीची आहे. किती वर्षाचे काय, दाताला वगैरे?
हे पहिला राय चार दाती आहे.
बरं, अजून आलेलं नाही, पहिलंच येत आहे, हे केलेले आहे.
येलेले येलेले.
बर, दुधाला वगैरे कशी काय?
दुधाला एक चार चार चालते.
4-4 आहे. बर, पहिलं काय कालवड होतं का काय होतं याचं?
एक रेडा आहे, रेडा.
केलं रेडा आहे, तर रेडा झालेला. बरं, दुधाला चांगला आहे म्हणताय.
चांगला आहे का?
किती होईल दोन्ही वेळेचं मिळून दूध?
दोन्ही वेळेच मिळून होईल की 7.
7 लिटरचं दूध आहे. बर, आणि मुरा जातीचं आहे.
मोरा जातीचा आहे.
किंमत काय सांगताय?
किंमत तिचं 65,000.
65,000. बरं, शेतकरी आला तर काय कमी जास्त करून द्याल का?
होणार की 100%.
तरी पण किती होईल कमी?
बसेल की 55 पर्यंत.
55 पर्यंत देताय. बर, आणि आता गाभणे आहे का कसं काय?
वेलेले.
वेलेले आहे आता सध्या, म्हणजे दूध चालू आहे.
वेले चालू आहे दूध.
बर, पुढची म्हैस दाखवा बरं, कुठल्या जातीची आहे काय?
ही कुठल्या जातीची म्हैस आहे?
हे बी दुगल मोरा.
दुगल मुरा आहे.
हा,
बर, काय किंमत सांगताय याची?
हे जे 70,000.
70,000. किती येतं झालेत आतापर्यंत?
हे चौथं यात आहे.
चौथं येत आहे. दुधाला वगैरे कसं काय?
दुधाला हिचं 4.5 4.5, दिवसाला 9 लिटर दूध आहे तिचं.
9 लिटर दूध आहे. बर, घेऊन गेला शेतकरी तर काय फसवणूक होणार नाही?
काय नाही, 100% गॅरंटी देणार.
व्यवस्थित गॅरंटी नाही ना?
हो,
बर, शेवट काय म्हणताय?
फायनल तिचं होणार की 50.
हां, 50,000. बर, मुरामध्ये दुगल आहे.
हां,
बर, बाकी काय खोडबीड काय बट्टा बिट्टा गॅरंटी आहे?
काय काय नाही, काय नाही, त्याला गॅरंटी आहे माझी फुल.
म्हणजे लहान मुलं सुद्धा काय करत काय सोडू शकतात, काय अडचण नाही.
हा, काय खोटवडला सोडू शकते. होय, हो, काय नाही.
बर, पुढची म्हैस तुमचीच आहे का?
हा, आपलीच आहे.
ही कुठल्या जातीची आहे?
ही देशी आहे, गावरानी.
गावरान आहे. ह्याचं दूध किती आहे?
गावरानी देशी. तिचं 4-4 चालतंय.
4-4 आहे. बर, मारते बिरते का?
नाही मारत नाही, शांत आहे एकदम.
काय नाही, एकदम शांत आहे. बर, ह्याची किंमत काय सांगताय?
ही ती 55,000 रुपये.
55,000. बर, काय अडचण नाही, घेऊन गेलं तर व्यवस्थित.
काय काय नाही, तेच.
तुम्ही जे इथं बोलताय तेच तिथं दिसणार.
जर काय खोटे नाही तर मी माघारी वापस घेतोय.
बर, माघारी वापस घेताय.
हो,
बर, काय शेवट किंमत काय म्हणताय?
शेवट हे जे देऊ 50च्या कडक वर आतच देऊ, 1000 2000 आत देऊ.
बर बर बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9890 47 31 37.
हां, दादा कुठलं गाव?
तेलगाव.
तेलगाव. बरं, काय काय घेऊन आलाय बाजारात आज? हा, दोन म्हशी आहेत.
म्हशी दोन. हा, दोन.
शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे.
हा.
बरं, कुठल्या जातीची म्हशी आहेत काय?
हे जवार आहे.
तर पुढे आहे की जवारीमध्ये आहेत.
हा.
बर, काय किमती लावलाय?
65.
एक म्हैस 65,000ला.
हा.
बर, दोन्ही पण जवारीच आहेत.
हा, जवारीचे.
बर, दुधाला वगैरे कशी काय?
ते दुधाला चार चार पिळतात.
4-4 पिळतात.
हा.
दोन्ही पण गाभ आहेत का?
हा, गाब आहे.
बर, किती महिन्याचे गाभण आहेत दोन्ही?
आज आले 15 दिवस घेत आहे.
15 दिवसावर येणार.
हा.
बर, दाताला वगैरे कसे आहे काय?
नाही, संपलेच.
संपल्यात. बर, काय किमती लावलाय म्हणला?
65.
65,000 लावलाय.
हा.
काय शेतकरी आला कमी जास्त करून तर काय देणार?
हा, देणार.
किती होईल कमी?
60,000, 60,000 रुपये.
60 पर्यंत देणार.
हा.
मोबाईल नंबर सांगा बघूया तुमचा.
93 22 54 15 60.
हां, बर, प्रत्येक आठवड्याला असता का इकडे? कसं काय असताय?
हा. हा.
बर, काय घेऊन गेलं तर काय दोष बट्टा बिट्टा काय नाही, फसवणूक होणार नाही.
ए नाही नाही, टेन्शन ए नाही नाही, तसं नाही.
शेतकरी घेऊन गेला तर 100% लाभदायक ठरणार.
हा. हा.
बर, नमस्कार. आता सांगोला बाजारमध्ये आता आपण आहोत, तर आपल्यासमोर एक मुरा जातीची म्हैस दिसते. तर बघूया त्याचे गुणवत्ता काय आहे, वैशिष्ट्य काय आहे आणि किमती काय आहेत. आपल्यासोबत शेतकरी पशुपालक आहेत. दादा, आपलं नाव काय,
ज्ञानेश्वर विठोबा गळवे, राहणार वाकी शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
कुठून आलाय? बर, समोर म्हैस दिसते, तब्येत चांगली आहे. कुठल्या जातीची आहे काय?
मुरा जातीची.
मुरा जातीची आहे. बर, आता किती येतं झालेत काय?
तिसरं येत पोटातलं.
तिसरे येत आहे. सध्या गाभण आहे?
गाभण आहे, 10 महिने झालेत, 10 दिवस कमी आहेत बाकी.
हां, बर बर, यायला 10 दिवस कमी आहेत.
यायला 10 दिवस कमी आहेत. कमी आहेत.
बर, दुधाला वगैरे कसे आहे काय याच्या आधी?
दुधाला एका टायमाला 12 लिटर, दोन्ही टायमात 24 24.
एका टायमाला 12 लिटर, दोन टायमाचं 24 लिटर दूध आहे. बर, आणि दुसरं काय खोड बीड काय नवीन माणसाला मारते वगैरे काय नाही, काय टेन्शन नाही घेऊन गेलं तर.
काय काय मारत नाही, काय नाही, काय सुद्धा अडचण नाही, काय काय सुद्धा नाही अडचण, मारत नाही, काय नाही.
बर, काय किंमत काय सांगताय?
किंमत 1.80 ते 1.90 पर्यंत द्यायची.
1.80 ते 1.90.
ते 90. हां,
बर बर. तुमचा गोठा मोठा आहे का अजून?
नाही नाही, गोटा मोठा नाही, शेतकरी आपण, गोटा नाही, काय नाही, काय सुद्धा नाही.
शेतकरीच आहे, व्यापार वगैरे काय नाही?
पाच दुसरे काय खायसाठी दुधासाठी घरी आणि ही एक आणि 2-3 पाड्या आहेत.
बर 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 बर. म्हणजे दोन्ही मिळायचं मिळून 24 लिटर दूध तुम्ही याचं घेताय.
हा, एकाच दोन्ही मिळून 24 लिटर, 12-12.
बर बर. काय शेतकरी आला चांगलं पाळणार जर असला तर कमी जास्त करून कितीला द्याल काय?
पण द्यायचे की एक 60-65 पर्यंत द्यायचे, 65 पर्यंत द्यायचे.
1,60,000 65 पर्यंत द्यायची इच्छा आहे.
हां, 8551 8716 10.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा. दादा कुठलं गाव?
गाव वाकेश्वर.
बर, काय काय घेऊन आलता बाजारात आज?
म्हसच घेऊन आलो नुसते.
म्हैस आणि एक काय रेड आहे?
म्हस आणि एक रेडा.
काय रेड आहे.
रेडा आहे.
बर, प्रत्येक आठवडी बाजारला असता कसं काय?
नाही नाही, आता झालोय.
नाही, आत्ताच आलाय.
आता झालोय.
बरं, एक म्हैस आणि यांना किती येताची म्हैस आहे?
हे पहिले येताची म्हैस आहे.
पहिल्या येताची म्हैस आहे.
पहिले येताची म्हैस आहे.
बर बर. काय दुधाला वगैरे कसे आहे काय? का आता अंदाज नाही अजून?
तीन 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 लिटर दूध देते.
3-3 लिटर दूध आहे. बर, म्हणजे रेड्याला पाजून 3 लिटर दूध पुरतंय.
रेड्याला पाजून 3 लिटर पुरतं या.
बर, काय किंमत सांगताय?
45,000.
45,000. जातीला कुठला आहे?
जातीला आपली साधी म्हस आहे, देशी आहे.
देशी. देशी.
देशी.
दुसरं काय खोड बीड काय?
काय काय सुद्धा नाही.
काय नाही, घेऊन गेलं तर काय अडचण नाही, काय फसवणूक झाली किंवा असं काय होणार नाही?
एक एक नंबर, एक नंबर. हा, काय सुद्धा नाही, काय सुद्धा होणार नाही.
बर, किती किंमत सांगताय?
बिनधास्त न्या. 45,000.
45,000. बरं, चांगला शेतकरी आला पाळतो म्हणला तर काय कमी जास्त होईल का शेतकरी?
काय तर कमी जास्त होईल की.
कमी जास्त करून देणार.
होय होय होय, देणार की आरामसे.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
77208 70704.
बर. दादा कुठलं गाव आपलं?
सांगोला.
काय काय घेऊन आलाय बाजारात आज?
म्हशी आणले.
सगळ्या म्हशी आहेत.
हां,
बरं, शेतकरी आहे का व्यापार करताय?
व्यापारी.
व्यापार करताय.
व्यापार कर.
बरं, सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात करूया. हे कुठल्या जातीचं आहे?
ही क्रॉस मोर आहे.
क्रॉस मुर्रा.
हां हां, दुसऱ्या येताच्या दाताला शिल्लक आहे आता.
बर, किती येतो झालेत काय? दाताला शिल्लक आहे.
हां हां, नाही इले, काल इले, काल इले.
किती आता गाब आहे? येल्या हे त्याचं हे आहे का?
हां, पिल्लो आहे, रेड आहे, रेड रेड आहे खाली.
काय रेड आहे का? रेड आहे. बरं, दुधाला वगैरे कसं काय?
दुधाला पहिले येताला 5-5 पिळले.
5-5 पिळले.
हां, पहिले येताला.
बर, सध्या दूध चालू आहे
हां हां, चालू आहे आता. चिक निघलाय 10 लिटर आता चालूला.
होय काय?
हां,
बर, काय किंमत सांगता काय?
तिची किंमत सांगतो 1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
हां हां.
बर. दुधा किती लिटर दूध आहे म्हणला?
तिला निघेल की 14 लिटर दूध.
14 लिटर दोन्ही वेळेचं मिळून.
हां होय.
बर बर बर.
चिक निघला आता, चिकावर आहे अजून. हां हां
हां हां हां. आणि बाकी दाताला?
हां हां.
दाताला दाताला कसे आहे?
दाताला चार दात आहे अजून. हां, चार दात आहे.
4 दात आहे. बरं. शेतकरी आला तर काय कमी जास्त करून देणार?
होय, देऊ की, देतोय देतोय.
किती होईल काय कमी?
कमी होतील की, देऊ की हिशोबानं.
बर बर.
हां.
या सांगोला बाजारामध्ये खास करून पंढरपुरी म्हशी खास फेमस आहेत, प्युअर जातीची पंढरपुरी आहेत.
होय, हाय की. काय पंढरपूर हो, ही जातीची प्युअर जाती. होय, हाय हाय, प्युअर जाती.
बरं, काय सांगाल सुरुवातीची किंमत?
तिची 1 लाख रुपये किंमत सांगतो.
1 लाख रुपये किंमत.
हां.
किती महिन्याची आहे काय? किती किती वर्ष?
ही दुसरी येताचे.
दुसरं येतं.
हां ना, गाभण आहे आता.
गाभण आहे? किती महिन्याची गाभण आहे?
ही आता न.
किती महिन्याची गाभण आहे?
हां, ही 9वा महिना आहे चालू तिला.
किती महिन्याची गाभण आहे? 9वा महिना आहे.
हां हां.
बरं.
वरचा दिवस बाकी आहे.
याची किंमत किती सांगताय?
तिची 1.10 सांगतो.
1.10. हे पण पंढरपुरीच आहे, साधे आहे, आपली देशीमध्ये येते.
ही साधी आहे. साधी. हां, देशी मग.
बरं. ही देशी दुधाला कशी आहे काय?
ही दुधाला 4-4 4.5 निघाली.
4.5.
होय होय.
बर. गाभण आहे?
गाभण आहे.
किती वय येतं झालं त्याचे?
तिची 3 येतं झाले, तिसरा आहे पोटातलं.
पोटातलं तिसरं आहे.
हां.
बरं. ह्याची काय किंमत लावला?
तिची 70,000 रुपये.
70,000.
हां.
बरं. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीचे मुर्रा असेल, पंढरपुरी असेल, देशी म्हशींच्या किमती आहेत. तर नक्कीच आपल्याला देखील घ्यायचे असेल तर सांगोला बाजारामध्ये संपर्क साधू शकता. दादा, आपला मोबाईल नंबर सांगा सांगा.
9561 330381.
81.
हां.
आपलं नाव काय म्हणला?
सुनील मेटकरी.
मामा, कुठलं गाव?
हे मुल्लिम जाधववाडी.
जाधववाडीचं आहे. काय काय घेऊन आलता आजच्या बाजारामध्ये?
हां, या आजच्या बाजारला 8 म्हशी आणल्या होत्या.
हां, ही सगळ्या म्हशी आपल्याच आहेत काय?
हा, आपल्याच आहे त्या.
बरं, ही कुठल्या जातीची म्हैस आहे?
हे पंढरपूर जातीची म्हैस आहे.
सगळ्यात पंढरपुरी जातीची म्हैस आहे.
हां, 2 टायमाला 9 लिटर दूध आहे.
बर.
ह्याचं
दोन्ही वेळेचं मिळून 2 लिटर 9 लिटर दूध आहे.
दूध आहे. हां,
बर बर बर. आणि किती येताचे आहे सध्या?
हे तिसऱ्या हाताची आहे.
काय गाभण आहे?
आत्ता सगळा बनाय 10-12 दिवस टाईम आहे.
यायला 10-12 दिवस टाइम आहे.
टाईम आहे. हां,
बर. आणि किंमत काय सांगताय?
किंमत सांगतो 65.
65,000.
हां,
बर बर. काय शेतकरी आला तर कमी जास्त करून द्याल का?
कमी जादा करून देऊन टाकू.
व्यवहाराला बसल्यावर देऊन टाकेल.
हां, 1000 4000 कमी जादा होते आता.
बर. पंढरपुरीमध्ये काय म्हणजे विशेष या जातीचे वैशिष्ट्य काय?
पंढरपूरमध्ये दुधात फरक असतं खायला, देशी आणि ही.
बर काय? हां हां.
हां, चिकन आणि मटन ह्याच्यात फरक नाही, तसंही दुधात फरक.
बर बर बर. फरक आहे ह्याच्या दुधात फरक आहे.
हां
बर. ह्या म्हशीला मायाळू आहेत असं म्हणतात पंढरपुरी काय?
हा, लय मायाळू.
बर.
हा, लय मायाळू. काय काय सुद्धा करत नाही. दार अशी बसा, काय खालनं जावा या, काय सुद्धा करत नाही.
हां. बर बर. लेडीजांना वगैरे काय धरायला अडचण?
लय लेडीज धरू द्या, बारक्या पोरांना धरू द्या, पोरीने धरू द्या, काय सुद्धा अडचण नाही, काय सुद्धा अडचण नाही.
हां, काय अडचण नाही. चांगली म्हैस आहे एकदम.
चांगली एक नंबर म्हैस आहे.
घेऊन गेलं तर काय फसवणूक होणार नाही, काय नाही, व्यवस्थित हसतायच.
काय सुद्धा नाही. आम्ही जर आठवडे येत असतो. हा हा,
बर. मला सांगा, ही कुठल्या जातीचं म्हैस आहे?
ते आपले देशी.
देशीमध्ये आहे.
हां, ते सांगतोय 70.
बर, त्याची काय किंमत सांगताय? 70,000.
हां, दुधाला आहे, तिला बी आहे 7 लिटर दूध आहे दोन टायमाला.
बर, दुधाला कशी काय? हां हां, 7 लिटर दूध आहे.
हां हां,
बर. या पुढे किती येतं झाले?
ही दुसऱ्या हाताचे.
दुसऱ्या येताचे आहे.
हां, आता सध्या गाभण आहे, 10-12 दिवस टाईम आहे.
सध्या गाभण आहे, टाईम आहे अजून.
हां,
बर. हे कुठल्या जातीचे आहेत पुढे म्हशी?
हे बी देशीच आहे.
हे देशीमध्येच आहेत सगळे देश.
हां, ते दुसऱ्या येताचे.
हे दुसऱ्या येताचे आहे.
हां, सायदा ते त्याचं सांगतोय 70.
काय किंमत सांगते? 70. 7 दाते आहे.
हां, सायदा ते आहे दुसऱ्या येताचे.
बर बर. सगळं व्यवस्थित खात्रीशीर विश्वासान देणार.
सगळं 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 काही फॉल्ट निघाला तर महागारी.
बर. हे जरा पंढरपुरी म्हैस जरा सोडा वगैरे, चाल वगैरे कसं काय, पायात वगैरे काय? तर शेतकरी बंधूंनो, हे पंढरपुरी म्हैस आहे, जरा आपण चाल बघूया, काय पायामध्ये वगैरे काय दोष बीष बट्टा आहे काय, आपण जरा जाणून घेऊया. तर बघू शकता अशा पद्धतीनं कास असेल, हे सगळ्या गोष्टी आहे त्याच्यामध्ये. काय म्हणताय शेवट?
शेवट 55,000.
55,000ला देणार.
हा, देणार.
बर, मोबाईल नंबर पाठा, सांगा नंबर.
हाय हाय. 9359
हां,
094561.
61. ओके. कुठलं गाव दादा तुझं?
मोडनिंब.
काय काय घेऊन आला तुझं बाजारात?
हे आहे म्हशी त्या.
ह्या म्हशी तुझ्या आहेत.
हां,
बर. काय म्हशीची किंमत काय सांगतोस?
हे 75 सांगतोय.
75. हे काय रेड आहे का काय?
रेड आहे खाली, 15 दिवस झाले येऊन.
15 दिवस. म्हैस दुधाला कशा आहे?
दुधाला आता चालवलं 7 लिटर आहे दुई टायमाला.
दोन्ही मिळायचं म्हणून 7 लिटर आहे.
हां, 7 लिटर.
बर. किती येताची म्हैस आहे?
हे तिसऱ्यांदा येईल या.
तिसऱ्यांदा येईल. दाताला वगैरे कशी काय?
कडदात करते.
होय.
हो,
बरं. बाकी काय दोष बीस बट्टा काय?
काय नाही, काय नाही, काय सुद्धा नाही, काय काय नाही, काय नाही.
काय अडचण नाही. घेऊन गेला तर काय शेतकऱ्याची फसवणूक वगैरे होणार नाही? बर,
नाव, पत्ता, नंबर सगळं तुम्हाला देणार.
देणार. बरं, मला सांगायची किंमत काय?
हे 75 म्हणले,
75. बर.
कमी जास्त करून देऊ काहीतरी.
म्हणजे रेडी आणि म्हैस 75.
हां, म्हैस. हां,
बर. शेतकरी आला तर किती कमी जास्त करून देऊ शकतो?
60पर्यंत.
60 पर्यंत द्यायचं. बरं, जे दूध जे तू आता सांगतोयस तेवढं दूध 100% निघणार.
हो, निघणार ना. नाव, पत्ता, नंबर सगळं देणार, गॅरंटेड.
बरं, नाहीतर बरं गॅरंटेड देणार.
हो,
बरं, बाकी काय दोष भेष लहान मुलं वगैरे धरू शकतात, मारणं बिरणं असलं काय नाही, शांत आहे.
काय नाही काय नाही, गरीब आहे, शांत आहे, शांत आहे. हो,
बरं,
ते आहे तिकडे आहे ते.
मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर 8329075050.
नाव काय?
प्रसाद चव्हाण.
तर शेतकरी बंधूंनो, सांगोल्याच्या बाजारामध्ये आता या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. बघूया ती म्हैस कितीला विकली आहे आणि कितीला घेतली आहे. काय सांगाल, देणारे तुम्ही आहात, कितीला म्हैस दिलेला?
तिचा 2.5 लाख सांगत होतो, 2.10 दिली.
बर बर, 2.10ला दिले. कुठल्या जातीची म्हैस आहे?
दिले. प्युअर गौराळ आहे, पंढरपुरी.
प्युअर गावरान पंढरपुरी.
हा, ते दूध दोन टायमाचं 13 लिटर दूध आहे.
बर, दुधाला वगैरे कशी काय? 13 लिटर दूध आहे.
हां,
बर, किती दाताला वगैरे कशी आहे? किती येतं त्याला?
6 दात आहे, दुसरी आता आहे, 6 दात आहे दाताला.
दुसरं येत आहे. गाभण आहे का सध्या?
गाभण आहे आता सध्या.
किती दिवसाची गाभण आहे?
ते 8-10 दिवस राहिले तिचं.
8-10 दिवस राहिल्यात. बर, किती किंमत केला याची?
हिची 2.5 लाख रुपये सांगत होतो, 2.10ला दिली.
बर, 2.10ला दिलेला आहे.
दिली.
एकदम जातीवंत आहे.
एकदम प्युअर जातीवंत, प्युअर पंढरपूर.
बर, शेतकऱ्याला लाभदायक ठरणार.
हो, लाभदायक ठरणार.
बर, यानंतर आता प्रत्यक्षात ज्या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे त्यांच्याकडे जाऊयात. दादा, आपलं गाव कुठलं?
सोलापूर.
सोलापूर. ही म्हैस तुम्ही खरेदी घेतला.
हा,
बरं, काय विशेष याच्यामध्ये बघून तुम्ही खरेदी केला?
ही म्हैस दुधाला जास्त आहे आणि प्युअर जातवर म्हणून खरेदी करे.
बर, प्युअर जातीवान आहे.
हां,
बरं, तुमचं काय फार्म आहे का, आपलं शेतकरी आहे का व्यापार करताय?
आम्ही दुधाचा धंदा बी करतो आणि व्यापार बी करतो.
व्यापार बी करताय.
हां
बर, एकदम चांगली म्हैस मिळालेली आहे.
हा, एकदम एक नंबर म्हैस मिळाली, बरं वाटतंय.
बरं, सांगोल्याचा बाजार कसा वाटतोय काय? बरा वाटतोय.
हां,
बरं, एकदम परवडली म्हैस तुम्हाला.
परवडली.
बर, सांगोला बाजारामध्ये असणाऱ्या मुरा जातीचं एक जातीवंत ब्रीड आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बघूया त्याची किंमत काय आहे. भाई कुठं आलाय काय?
आम्ही उगारचा आहे, कर्नाटकचा, अथणी तालुका.
उगारचा आहे. काय काय घेऊन आलता आजच्या या बाजारामध्ये?
बाजारमध्ये 5 मसरं आणलं आहे.
5 म्हसर आहे. समोर जी म्हैस देते कुठल्या जातीची आहे?
हे मुर्रा जातीचे आहे.
मुरा जातीचं आहे. बर, काय म्हणजे याचं काय वैशिष्ट्य काय सांगाल? दुधाला कशी आहे काय?
दुधाला मालक 18 लिटर सांगितलेलं आहे.
किती?
18 लिटर दोन्ही वेळाचं, टायमाला 9-9 लिटर.
दोन्ही वेळेचं मिळून 18 लिटर दूध आहे. 9-9 लिटर दूध आहे.
हां हां.
बरं, किती येतं झालं आतापर्यंत याची?
आता तिसरं येताचे आहे.
तिसऱ्या येताचे आहे, म्हणजे आता गाभण आहे.
हां, पोटातलं तिसरं येताचे आहे. गाभण नाही, आता फक्त त्याला 8 दिवस टायमिंग आहे.
किती महिन्याची गाभण आहे काय? टायमिंग आहे.
हां,
बर, बाकी दाताला वगैरे कसं काय?
दाताला सपली आहे.
संपल्या.
हां,
बर, चांगली तब्येत धड धाकड देतं.
होय.
दुधाला चांगलं काय सुग्रास बिग्रास घातलं दूध वाढू शकते का?
दूध मालक आता 18 लिटर सांगितले. मुरगास ते घातलं तर एक 19-20 19-20 पिळती आहे.
हां, बर बर, म्हणजे साधारण 18 लिटर पर्यंत दूध तुम्ही सांगताय.
हां, मालकनं सांगितलं खाद्य चांगले असलं तर दूध वाढणार.
बर, दूध वाढणार.
हां,
बाकी काय खोड बट्टा बिट्टा काय
काय बट्टा असलं तर त्याचा मालक कमी आहे, माघारी घेत काय संबंध.
माघारी घेणार? चालण्यात बिलण्यात काय विषय नाही. बर, जरा फिरून दाखवा बरं, कास वगैरे कसं आहे काय?
काय जागे सीधा घ्याच.
बाकी सांभाळायला कसं काय, शांत आहे का कसं काय?
शांत समाधान आहे.
सगळ्यांना धरू देते, लेडीज धरलं तर काय अडचण नाही, लहान पोरं.
हो हो, काय अडचण नाही, काय अडचण नाही.
बर, एकदम जातीवंत मुरा आहे 100%.
जातीवंत मुरा आहे. हां,
तर शेतकरी बंधूंनो या ठिकाणी पाहू शकताय, मुरा जातीचं हे म्हैस आहे. तर याची चाल बघू शकताय, पायामध्ये कुठं काही दोष नाही अशा पद्धतीचं.
मजा येते, एक नंबरची मजा येते दादा.
हा, तर अशा पद्धतीचं हे म्हैस आपल्याला आता या ठिकाणी पाहायला मिळते. दादा किती सांगता शेवट?
दादा तिचं सांगायचं 1.80 किंमत तिचं.
1.80.
हां, 1,40,000ला मागणी चालू आहे.
बर बर, चालू आहे.
हां, तर 1.5 लाख आला तर द्यायचे आहे.
1.5 लाखाला द्यायचं आहे. बर, घेऊन गेला तर शेतकऱ्याला लाभदायक ठरणार.
हो, लाभ होणार की. दोन्ही टायमाला 18 लिटर दूध आहे हो.
दूध आहे, बरोबर.
रोजचं दूधचं बिल किती होते?
दादा कुठलं गाव?
आम्ही अकलूज.
काय काय घेऊन आलता बाजारात आज?
म्हैस आणली.
म्हैस आणला. शेतकरी आहे का व्यापार आहे?
व्यापारी.
व्यापार आहे. बरं, कुठल्या जातीची म्हैस आहे काय?
ही गवळारू पंढरपुरी.
गावळा. बरं, काय दुधाला वगैरे कशी काय?
12 पिळले.
12. बर, किती येतं झालं?
तिसरं.
तिसरं आहे. आता गाभण आहे का?
गाभण गाव.
किती महिन्याची गाभण आहे?
10 दिवस राहिले वरचं.
फक्त 10 दिवस राहिलेत. बर, काय बाकी दोष बट्टा बिट्टा काय चालणार काय नाही?
नाही नाही.
घेऊन गेलं तर काय अडचण नाही, शेतकऱ्याची काय फसवणूक वगैरे होणार नाही.
हा हा. नाही नाही.
बरं, किंमत काय सांगताय मग?
1.10.
किती?
1.10.
1.10. बर, काय शेतकरी आला तर कमी जास्त करून काय किती होईल कमी?
हा, देतो देतो.
तरी पण
10, 15, 20 हजार कमी देतो कोण.
कमी देणार. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
74 99 57 33 20.
हां, 33. दादा, कुठलं गाव?
पंढरपूर.
काय काय घेऊन आला बाजारात?
म्हैस आणले पंढरपूर.
किती, दोन आहेत का एक आहे?
एक आहे.
एक म्हैस आहे.
हा, शेतकरी.
शेतकरी आहे का व्यापारी आहे? शेतकरी आहे.
शेतकरी.
बर, किती येताची म्हैस आहे?
ही सहाव्यांदा आहे.
सहाव्यांदा आहे.
हा, जुळले.
दाताला वगैरे कशी काय? जुळत.
जुळले.
बरं, आता काय गाभण आहे?
हा, ये झाली.
यायला झालं. किती दिवसात येईल काय?
हा, एक 6-7 दिवसात येईल, वरच्या दिवसात आहे.
बर, कसं आहे, शांत आहे का तापट आहे?
शांत आहे, एकदम शांत आहे.
लहान मुलं, लेडीज वगैरे काय हाताळू शकतात?
काय कोणी कधी बी दररोज आहे, घरच्या बायका पोरं करतात आमच्या, काय जाऊ नाही.
काय काय अडचण नाही? बरं, दुधाला वगैरे कशी काय?
दुधाला चालते 11-12 11-12 लिटर दिवसाला.
11. बरं, दोन्ही वेळेचं मिळून.
हा, दोन्ही वेळेचं मिळून.
बरं, अजून काय खोडबीड काय आहे का?
काय जाऊ, काय जाऊ नाही, एकदम क्लिअर खट आहे.
चालण्यात बिलण्यात काय दोष नाही? घेऊन गेला तर काय फसवणूक नाही?
काय नाही, काय नाही.
बरं, किती किंमत सांगताय मग?
म्हशी किंमत 1.5 लाख रुपये सांगतोय.
1.5 लाख.
हा.
बरं, काय शेतकरी आला तर कमी जास्त करून द्याल का कसं काय?
हा, द्यायची, कमी जास्त करून द्यायची.
किती होईल शेवट काय?
फायनल आपल्याला 1.25 लाखाला माहिती द्यायची आहे, द्यायचे फायनल.
1.25 लाखामध्ये द्यायचं आहे. बरं, एकदम जातीवंत पंढरपुरी म्हैस आहे.
हा, प्युअर पंढरपुरी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9860695425.
दादा, कुठलं गाव?
गाव मोडनेम.
बरं, काय काय आणला होता आज?
म्हशी आणल्या होत्या सात.
बरं, 7 म्हशी आणला होता.
सात आणल्या होत्या.
कुठल्या जातीच्या होत्या?
पंढरपूर जाते ते.
सगळ्या पंढरपुरी आहेत.
पंढरपूर जाते.
बरं, आता ही म्हैस आहे, ही पंढरपुरीच आहे का?
पंढरपूरमध्ये मूर्ती आहे.
बरं, काय किंमत काय सांगताय?
हे सांगायला 75 आहे.
75,000. किती येताची आजच्या?
दुसऱ्या आता हे.
दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या आता हे.
गाभण आहे आता?
गाभण आहे, 10 दिवस राहिले.
बरं, दुधाला वगैरे कशी काय?
दुधा पहिल्याला 4 लिटर दूध दिलं.
4 लिटर दूध.
पहिल्यातलं.
बरं, दुसरं काय खोड बीड बट्टा काय नाही?
काय अडचण नाही, काय ना, काय ना, काय ना, काय ना.
काय चालायला याला त्याला काय नाही? बरं, बाकी दाताला वगैरे कशी काय?
कडं सैदा सैदा ते दुसऱ्या जण.
6 दाती आहे. बरं, ते पलीकडची म्हैस लावती काय कुठल्या जातीची आहे?
ती बी जाते, पंढरपुरीच आहे.
पंढरपुरीच आहे, 100% प्युअर पंढरपूर आहे.
पंढरपूर 100 होय जा.
बरं, ती दाताला कशी आहे?
ती बी दुसऱ्या आता सायदा ती जाते बी.
दुधाला?
दुधाला 4-4 लिटर देते पहिल्या तर त्यांनी.
होय काय? किती वेळात झालं आता तुझं?
तिचं दुसरं आहे, हिचं बी दुसरंच आहे.
दुसरंच आहे, दोन्ही गाभण आहेत.
गाभण आहे त्या.
बरं, 15-20 दिवसात येणार.
15-20 दिवस येणार.
बरं, बाकी काय दोष नाही?
काय नाही दोष ना काय.
किंमत किती सांगते त्याची?
तिचं 80,000 सांगायला, तिथं 75.
80, याचं 75. काय शेतकरी आला तर कमी जास्त करून किती द्याल?
काय कमी जास्त होणार ना, होणार काय 10-1 हजार कमी करू.
किती कराल तरी पण कमी करणार. बरं, मोबाईल नंबर सांगा.
97 30 73 28 23.
हां.
तर मंडळी, अशाच प्रकारच्या पशु बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी संचित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार, जर्सी गाई बाजार, म्हैस बाजार आणि खिलार बैल बाजारातील अपडेट जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रसिद्ध पशु बाजाराला भेटी देणार आहोत. त्यासाठी मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.